कृष्ण हरी मंडळी, कसे आहात सगळेजण? बरे आहेत ना? तर आम्ही पण बरेच आहेत. आणि आपण खूप दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता आपल्या घरकुल मिळालं नाही म्हणून. तर आपण जे ते नाव असते ना यादीमध्ये, तर ते नाव आपण दिलंय आणि 100% गॅरंटी की ते नाव आपलं लवकरात लवकर मंजूर होईल. आणि असं कळालंय बी की तुमचं मंजूर झालंय नाव, तर पटदिशीनं आपलं नाव आलं ना तर आपल्याला लगेच बांधकाम चालू करायला येतंय. तर बघा आपलं हे मागचं घर आहे हे तर तुम्हाला माहीतच आहे. आणि जे हे घर बांधलं होतं ना आम्ही त्यावेळेस आहे का ना आम्हाला वाटलं नव्हतं की म्हणजे आमचा विचार कसा होता माहिती का, जनावरांसाठी पण केलं होतं ना, आम्हाला दोन राहण्यासाठी पण पत्र्याच्या रूम केल्या होत्या. आणि जेवढं मागचं पत्र्यासाठी पत्र्याचं बनवलं ना त्यात म्हणलं जनावरं सगळी राहते ना, अशा टाईपनं आपण बांधकाम केलं होतं या पत्र्याचं. तर आपलं लवकरात लवकर पण नाव येईन. तर लवकरात लवकर आहे का ना मंजूर झालं की पटदिशीन आहे का ना आपल्याला पटदिशीन लगेच बांधकाम चालू करायचे. कारण आहे का ना तुम्ही तर बघितलं असेल पावसाळ्यामध्ये आपली खूप ह्यात आपदा झालेली ह्या घरामध्ये. आणि ज्यावेळेस वीज पडली होती ना त्यावेळेस तर खूप आमच्याकडून म्हणजे आमच्यावर आहे का ना अशी वेळा घटना झाली होती की देवाचा आणि सगळ्यांचा आशीर्वाद होता म्हणून आम्ही सगळेजण बसलोत म्हणायचं. कारण सगळे त्या आंब्याच्या झाडावरच एवढी मोठी ईज पडली होती ना की इतकी ना मी आयुष्यात कधी सुद्धा एवढी मोठी ईज बघितली नसेल, एवढी ईज बघितली पडली होती. समोरच पडली बरं का. आमचे चार्जर फिरजर सगळे बल्ब फिल्प बोर्ड फिर्ड सगळे जळाले होते. आणि तर त्यासाठी आहे का ना आता बरं झालं आपलं बांधायचं घर.
कुठं नाव आलं तर.
तर बघा हे आता आपल्याला इथंच अशा दोन रूम बांधायचे आता. आणि जास्तीत जास्त आहे का ना हे सगळं सफाई रान करून घ्यायचं, कारण आसपास झाड असली तर इजा खूप पडते त्याच्यावर. आमच्या मागं पावसाळ्यात 2-4 महिन्याखाली 2-3 महिन्याखाली अशीच खूप एक घटना झाली होती. एवढी मोठी दारातच पडली होती आंब्याच्या झाडावर. तर त्यासाठी अशी झाडं काय म्हणजे ठेवायची नाही तर, आणि लवकरात लवकर फक्त व्हावी हीच देवा प्रार्थना आहे. म्हणजे पडदेशीनं कसं दोन रूम झाले आपल्या की लेकरं बाळं सगळे सुखरूप राहतात पावसा पाण्याचं. तर एवढीच आहे. जास्त काय आम्हाला असं नाही की आमची स्वप्न अशी पण नाही की आम्हाला लय मोठा बंगला पाहिजे, फक्त राहायपुरता छत झाला एवढाच बास झाला.
तर बघा मंडळी, ह्या पोळीपासून एक 6 फूट अंतर सोडून आपल्याला ह्या पटांगणात घर बांधायचं आहे. मग घर बांधताना काय करायचं, मग सगळं चढ उतारायचं इथं. तर सगळं रान अगोदर लेवल करायचं मुरमान, आणि ही मोठी झाडं आहेत का नाही ती सगळी तोडून टाकायची. ती का टाकायची त्याच्या मागचं कारण काय माहिती आहे का, तर मोठ्या झाडावर आपल्या घरापेक्षा उंच झाड नसलं पाहिजे. त्यामुळं झाडं कट करून वीज पडू नये म्हणून आपली छोटी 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 झाडं एक नंबर लावायची परत. आणि इथपर्यंत जर आपलं घर आलं तिथनं इथपर्यंत जर समजा, तर इथनं पुढे असा चांगला छान.
तर वारं वावदून सुटल्यावर आणि पावसा पाण्याचं तेवढं अवघड वाटते, कारण लेकरं लहान लहान आहेत त्यामुळे राहायचं थोडं अवघड वाटते. आपण काय कसे पण राहतात पण लेकरांसाठी तर आपलं नाव आलेलं आहे घरकुलमध्ये, त्यासाठी आहे का ना खूप आनंद आहे. आणि बांधलं पण असतं पण दवाखान्याचा खर्च झाला त्या माझ्यामुळं थोडंसं राहिलं, तर बरं झालं आपलं नाव आलं ते. तर लवकरच करू चालू, आणि चालू नंतर केल्यानंतर पण नक्की तुम्हाला व्हिडिओ टाकू बघायला की आपलं कसं बांधकाम चालू झालं. आणि देवाच्या आशीर्वादानं आपल्याला पटदिशीनं घरकुल मिळालं. आणि सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद की आपल्याला कमेंट करून इतकं सांगितलं की ताई टेन्शन घेऊ नका, तुम्हाला मिळेल घर. तर सगळ्यांचं खरंच झालं बरं का. तर आपलं नाव आलेलं आहे घरकुलमध्ये, तर सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. Bye bye.